अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. 8 मार्चला आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण 1 दिवसीय 3 दिवसीय कसे करावे, त्याचे काय नियम आहेत, उद्यापन कसे करावे, महाशिवरात्रीला उपवास असल्यामुळे उद्यापन कशा पद्धतीने करावे, सवाष्ण ब्राह्मण असेल तर किंवा एखादं जोडपं जर तुम्हाला भेटलं तर त्यांना काय खाऊ घालावं, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. शिवलीलामृत पारायण कशासाठी करायचं आहे आणि ते कोण करू शकतं, पारायणाचे काय लाभ आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. शिवलीलामृत पारायण हे मुलं, मुली, स्त्रिया, पुरुष कोणीही हे पारायण करू शकतं. म्हणजे याला काही बंधन नाही की स्त्रियांनीच करावं की पुरुषांनीच करावं, कोणीही हे पारायण करू शकतं. हा ग्रंथ अगदी लहान आहे, यामध्ये एकूण 15 अध्याय आहेत, त्यामुळे हे पारायण करण्यासाठी खूप वेळ लागणार नाही. शिवलीलामृत पारायण हे सकाळी करण्यापेक्षा संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये म्हणजेच दिवे लागणीला केलं तर अतिशय उत्तम आणि तितकंच फलदायी ठरतं. म्हणजे आपण इतर जे ग्रंथाचे पारायण करतो ते कसं सकाळी करत असतो, ब्रह्ममुहूर्तावर करत असतो, त्याप्रमाणे शिवलीलामृत पारायण हे प्रदोष काळात करणे हे खूप खूप म्हणजे खूप फलदायी असतं. घरात पूजा मांडूनच शिवलीलामृत पारायण करावं असं नाही. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर आहे त्या ठिकाणी शिवतत्व हजारो पटीने जागृत असते. त्या ठिकाणी जर तुम्ही शिवलीलामृत पारायण केलं आणि तेही प्रदोष काळामध्ये केलं तर अतिशय उत्तम राहील. तुमची अशक्य आणि कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होणारच, एवढं हे प्रभावशाली आहे. प्रदोष काळात जर तुम्हाला शक्य नसेल तर सकाळपासून प्रदोष काळापर्यंत कधीही तुम्ही हे पारायण केलं तरी चालेल, मंदिरात केलं तरीही चालेल आणि घरी केलं तरीही चालेल. आता घरी कशा पद्धतीने करायचं हेही आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. शिवमंदिरामध्ये बेलाचं झाड असतं, त्या बेलाच्या झाडाची सावली पडत असते. त्या बेलाच्या झाडाखाली त्या सावलीमध्ये बसूनही तुम्ही हे पारायण करू शकता आणि असं केलं तर त्याच्यासारखं पुण्यफळ काहीच नाही. शिवलीलामृत हा ग्रंथ जसा निर्मित झाला आहे तेव्हापासून त्यामध्ये 14 अध्याय आहेत, पण आता 15वा अध्यायही त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. पण आपल्याला पारायण करताना पूर्ण 15 अध्यायांचं पठण करूनच त्या पारायणाची सांगता करायची आहे. बरेच जण काय करतात की 14 अध्याय आधी असल्यामुळे तेवढेच पठण करतात आणि पारायणाची सांगता करतात. तर असं न करता 15 अध्याय पूर्ण पठण करूनच आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे.
जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर संकल्पयुक्त 5 किंवा 11 पारायण तुम्ही करू शकता. याने त्या व्यक्तीची जी काही व्याधी आहे त्या व्याधीपासून मुक्तता होते. म्हणजे बघा, तुम्ही खूप हॉस्पिटल करता पण त्या व्यक्तीला जर औषधोपचाराला तो व्यक्ती जर प्रतिसादच देत नसेल तर अशा वेळी त्या व्यक्तीसाठी किंवा स्वतःसाठी तुम्ही हे पारायण करू शकता. जो पण आजार आहे तो बरा होतो याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जी की बऱ्याच दिवसांपासून बेडवर पडून आहे, खूप आजारी आहे, खूप कालावधीपासून तो आजार चालू आहे, अशा व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही शिवलीलामृत पारायण करू शकता. महाशिवरात्री या कालावधीत हजारो पटीने शिवतत्व जागृत असते, त्यामुळे या कालावधीत केलेले पारायण अतिशय उत्तम. फक्त महाशिवरात्री दिवशीच नाही तर महाशिवरात्रीच्या आधी 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतर 7 दिवस आणि महाशिवरात्रीचा 1 दिवस असे 15 दिवस जे असतात त्याला नंदीपक्ष असे म्हणतात. आणि या नंदीपक्षामध्ये जर तुम्ही रोज एक पारायण केलं किंवा 3 दिवसाचं एक पारायण किंवा 7 दिवसामध्ये एक पारायण केलं तर याचे तुम्हाला खूप लाभ मिळतात. कितीही मोठं संकट असू द्या, इडापिडा असू द्या, मनोकामना असू द्या, अशा सर्व गोष्टींसाठी संकल्प करून तुम्ही हे पारायण करू शकता. शिवलीलामृत पारायण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची पूजा मांडण्याची गरज तुम्हाला लागणार नाही. तुम्हाला फक्त देवासमोर बसायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, देवासमोर दिवा अगरबत्ती लावून त्या ठिकाणी देवांना नमस्कार करायचा आहे आणि संकल्प घेऊन या पारायणाला सुरुवात करायची आहे. ज्यांना जमिनीवरती बसायला जमत नाही त्यांनी खुर्चीवरती बसून हे पारायण केलं तरीही चालेल. हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ असणं अत्यंत आवश्यक आहे. हा ग्रंथ तुम्हाला कोणत्याही आध्यात्मिक शॉपमध्ये मिळून जाईल. तुम्हाला जर शक्य असेल तर हे पारायण करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या जवळपास असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये एक नारळ घेऊन जायचा आहे. नारळ घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमची जी काही मनोकामना आहे किंवा तुम्ही ज्या गोष्टीसाठी संकल्प करून हे पारायण करणार आहेत ती जी इच्छा आहे ती महादेवांना बोलून दाखवायची आहे आणि तो नारळ त्या ठिकाणी अर्पण करून घरी यायचा आहे आणि नंतर तुम्हाला त्या पारायणाला सुरुवात करायची आहे. हे पारायण एका बैठकीत पूर्ण करायचं आहे, म्हणजे एकदा बसल्यानंतर 15 अध्याय पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला उठायचं आहे. मध्ये कोणाशीही बोलायचं नाहीये, बाथरूमला वगैरे आधीच तुम्हाला जाऊन यायचं आहे, मध्ये तुम्हाला उठायचं नाहीये. पूर्ण ज्यावेळी तुमचं वाचन होईल त्याच वेळी तुम्ही आसन सोडू शकता. ज्यावेळी तुमचे 15 अध्याय पूर्ण वाचून होतील त्यानंतर तुम्हाला खडी साखर, दूध साखर, साखर किंवा फळे यातील कशाचाही नैवेद्य महादेवांना दाखवायचा आहे. त्यानंतर महादेवांची आरती करावी. महादेवांची आरती करण्याआधी तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि मग तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला आसन सोडायचं आहे.
शिवलीलामृत पारायण केल्यानंतर एक जोडपं जेवायला घालावं लागतं. तर एक जोडप्याला तुम्ही बोलवा, त्यांना हळद कुंकू लावा, त्यांचा मान सन्मान करा, त्यांना उपवासाचं जे काही फराळ तुम्ही त्या दिवशी बनवाल तेच त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. जर तुम्हाला जोडपं मिळालंच नाही तर अशा वेळी तुम्ही महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा मंदिरात जाऊन तुम्ही शिधा देऊ शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला शिधा दिली तरी चालेल. अशा पद्धतीने शिवलीलामृत ग्रंथाचे 1 दिवसीय पारायण तुम्ही करू शकता, 3 दिवसीय पारायण करू शकता. जर तुम्हाला 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर ते पारायणाची सुरुवात अशी करावी की महाशिवरात्रीच्या दिवशी त्याचा तिसरा दिवस येईल. जर तुम्हाला 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी 7वा दिवस येईल. अशा पद्धतीने तुम्हाला 7 दिवस, 3 दिवस, 11 दिवसाचं पारायण करायचं आहे. याचे नियम काय आहेत? नियम फक्त एवढेच आहेत की तुम्हाला नॉनव्हेज, तामसिक भोजन हे करायचं नाहीये. महाशिवरात्रीला तर सर्वांना उपवास असतोच, पण हे भोजन तुम्हाला करायचं नाहीये. ब्रह्मचार्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. सोमवारचा महादेवांचा उपवास असतो, त्या उपवासाला भगर खाऊ नये. महादेवांना भगर चालत नाही. तुम्ही साबुदाणा आणि इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, पण भगर खायची नाही हे लक्षात ठेवा. तुमच्या इच्छापूर्तीसाठी शिवलीलामृत पारायण तुम्ही आवर्जून करा. जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर शिवलीलामृतमधील 11वा अध्याय, ज्याला रुद्राध्याय म्हणून ओळखलं जातं, त्याचे पठण केले तरी चालेल. असं म्हणतात की या रुद्राध्यायाचे पठण केले तरी पूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचे फळ आपल्याला मिळते. त्यामुळे जर शिवलीलामृत पारायण करणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते आवर्जून कराच. पण जर तुम्हाला शक्य नसेल, वेळ नसेल किंवा काही अडचण असेल तर अशा वेळी शिवलीलामृतमधील 11वा अध्याय, जो की रुद्राध्याय आहे, तो तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून पठण करायचाच आहे. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कशा पद्धतीने करावे याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. Shri Swami Samarth. Bless you all. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव.